कधी कधी आपण ठरवतो की आज आपली सगळी कामं व्यवस्थित आणि लवकर पार पाडायची आणि त्याच दिवशी असा काही घोटाळा होतो. होतो का नाही? माझ्यासोबत आज तसंच झालंय. इतका जास्त पसारा पांगेल असं मला वाटलेलंच नव्हतं. झालं काय, तर रात्री मला झोपायला ना बराच उशीर झाला, 1-2 वाजला होता आणि त्यामुळं मला काय झालं, सकाळी लवकर जागच आली नाही. मला डायरेक्ट आहे ना 7:45च्या जवळजवळ जाग आली आणि मग उठल्यानंतर माझं डोकं असं गरगर करायला लागलं, कारण की यांचा टिफिनही करायचा होता. म्हणून सगळं काही फक्त मी ब्रश वगैरे केला आणि लगेच किचनमध्ये आले आणि फटाफट त्यांचा स्वयंपाक करून घेतला. त्यांचा टिफिन तर झाला होता, तर टिफिनमध्ये काय फक्त मी आप्पे बनवले होते आणि सोबतच चटणी दिलेली होती. आता हे दोन जिन्नस बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि त्याच घाई गडबडमध्ये माझ्याकडून हा पसारा पांगवलेला होता. म्हटलं ठीक आहे, आता पटकन आहे ना त्यावरती ना मी हा जो काही किचन क्लीनर आहे तो स्प्रे करून दिला. आता त्यानंतर आहे ना त्याला थोडं 1 मिनिटासाठी मी रेस्टवर ठेवलं. तोपर्यंत म्हटलं ठीक आहे, आता हा जो मॅशर आहे ना हा आणून बराच दिवस झाला, पण याला मी यूजच करत नव्हते. का? कारण की याला जे काही स्टिकर्स जे काही ते ग्लू आहे ना ते तसंच होतं. म्हटलं आता याला काढून घेण्यासाठी मी खूप सारे हॅक बघितले आणि इथं कुठेतरी मी बघितलं होतं की जर आपण याला फ्लेमवर ठेवलं तर हे खूप इझिली निघून जातं. तर तेच मी इथं अप्लाय करत आहे. याला डायरेक्टली मी फ्लेमवरती ठेवलं आणि हे जे ग्लू आहे ना ते मेल्ट होतो. म्हणजे पहिले ना ते अजिबात निघत नव्हतं, त्याला थोडंसं मी गरम केलं ना तर हे खूप इझिली निघून आलेलं होतं. आणि गरम झाल्यानंतर आहे ना याला मी थोडंसं आहे ना चमच्याच्या सहाय्याने असं स्क्रॅच करून घेतलं आणि खूप इझिली हे जो काही ग्लू आहे ना तो निघून गेलेला होता. तर असं काही हे क्लीन झालेलं होतं. आता याला धुतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि खरंच ही ट्रिक आहे ना खूप म्हणजे खूप कामाची आहे. तुमचा जर एखादं भांड्याचा स्टिकर निघत नसेल किंवा त्याला असा ग्लूचा दाग बसला असेल ना तर तुम्ही ना अशा प्रकारे हलकंसं गरम करून घ्या आणि लगेच तुमचा जो काही स्टिकर आहे ना तो आरामात निघून जातो. आता जोपर्यंत हे गरम आहे तोपर्यंत मी काही याला पाण्यात घातलं नाही, थोडा वेळ तसंच ठेवलं थंड करण्याकरता आणि तोपर्यंत जो काही माझा मिक्सर होता ना त्यालाही पुसून वगैरे घेतलं. तर हे किचन क्लीनर आहे ना हे खूपच इफेक्टिव्ह किचन क्लीनर आहे. मला तर डायरेक्ट आता ॲडिक्शन झाली आहे या किचन क्लीनरची, इतका छान असा हा इफेक्ट देतो. बघू शकतात किती छान असं माझा जो मिक्सर आहे तो चमचम करायला लागलाय. तर असं काही हे क्लीन झालं. मिक्सरला आहे ना मी आधी अशा डायरेक्टली शेल्फ्सवरती ठेवून द्यायचे आणि यामुळं काय व्हायचं, जर काही सांडलं वगैरे ना तर मला हे खालचं जे होतं ना ते सुद्धा साफ करावं लागायचं. म्हणून म्हटलं ठीक आहे, यावेळेस आपण या खाली ना असं काहीतरी कापड वगैरे टाकूयात, जेणेकरून काही जर सांडलं वगैरे ना तर डायरेक्टली हे कापडावरती पडेल आणि मला जास्त काही मेहनत करावी लागणार नाही स्वच्छता करण्याची. तर आता हा बदल केलाय मी, बघू आता हा किती इफेक्टिव्ह पडतो ते. आणि हा जो मॅशर आहे ना बघू शकतात किती इझिली हा क्लीन झालाय. तर ही ट्रिक खरंच खूप छान आहे, नक्कीच फॉलो करू शकतात.
काही दिवसापूर्वी ना मी माझ्या किचनला डेकोर करण्यासाठी असे छोटे छोटे प्लांटर्स मागवले होते. हे काय मला 120 का 130 रुपयाला पडले होते. मीशोवरून मी ऑर्डर केले होते. बघू शकतात, खूपच सुंदर क्वालिटीमध्ये आलेलं होतं. आणि माझ्या किचनची जी काही विंडो आहे ना, ही ही अगदी खाली खाली दिसायची आणि अजिबात अट्रॅक्टिव्ह वाटायची नाही. म्हणून म्हटलं की याच्यासाठी काहीतरी मागवावं, म्हणून हे छोटे छोटे प्लांटर्स मी मागवले होते. आणि खरंच हे प्लांटर्स खूपच सुंदर दिसत होते. माझ्या किचनचा थोडाफार तरी लुक आहे ना यामुळे चेंज झालेला होता. किचन वगैरे आवरून झाल्यानंतर आहे ना इथं मी pratham आवरायला घेतलेलं होतं. तसं तर आता थंडी पडायला लागलेली आहे थोडीफार 2-3 दिवसापासून, म्हणून आहे ना त्याला आता आंघोळ घालायचा टायमिंग आहे ना मी थोडासा म्हणजे 11 साडेअकराच्या दरम्यान ठेवलाय. सकाळी सकाळी खूप खतरनाक थंडी असते आणि सर्दी व्हायची सुद्धा भीती वाटते. आणि इथं माझ्या बाळाला मी छान असं तयार करून घेतले, खूप गोड दिसतंय है ना. सकाळी prathamने थोडेफार आप्पे वगैरे खाल्ले होते त्याच्या पप्पासोबत. आता 11:30 वाजलेले आहेत, तर त्यामुळे त्याला थोडेसे स्नॅक्स वगैरे द्यावं म्हटलं. आणि काही दिवसापूर्वी मी असे खारे शेंगदाणे घेऊन आलेले होते मार्केटमधून, तर तेच त्याला हे इथे देते मी. आणि खरं सांगते, बाजारातनं कोणता जर स्नॅक्स आणायचा आहे ना तर हा स्नॅक्स तुम्ही नक्कीच आणू शकता. खूपच हेल्दी ऑप्शन आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ना प्रिझर्वेटिव्ह केमिकल फ्री आहे. इवन मी कधी ट्रॅव्हलिंगमध्ये जर असेल ना prathamसोबत, तर मी त्यावेळेस चिप्स वगैरे कधीच घेत नाही. त्या ठिकाणी मी चिक्की किंवा खारे शेंगदाणे भाजलेले काय म्हणतात त्यांना चणे असे काही पदार्थ घेत असते. तर त्याला थोडेफार शेंगदाणे वगैरे खाऊ घातले आणि त्याच्यानंतर 12:30 1च्या दरम्यान आहे ना मी त्याच्यासाठी असं बेसनचं धिरडं बनवलं होतं. आणि मागं मी तुम्हाला सांगितलं होतं की prathamला आजकाल टोमॅटो केचप खूप जास्त आवडतं, प्रत्येक गोष्टीसोबत तो एन्जॉय करतो. म्हणून मी काही दिवसापूर्वीच आहे ना टोमॅटो केचप बनवून ठेवलेलं होतं, स्टॉकमध्ये बनवून ठेवलेलं होतं आणि तेच इथे मी त्याला सर्व केलेलं आहे. आणि बघू शकता तो इतका आनंदाने खायला लागलाय ना. आणि मलाही कुठेतरी गिल्ट वगैरे आता काही राहिलेलं नाही. नाहीतर पहिले असं वाटायचं बाबा पॅकेटचं फूड खातोय, प्रिझर्वेटिव्ह, शुगर, हे असं मला टेन्शन यायचं. जसं जसं तो घास खायचा ना तसं तसं मला टेन्शन यायचं की हा काय केमिकल खातोय की काय. पण जेव्हापासून मी हे घरी बनवते ना त्यावेळेस मला असं टेन्शन फ्री राहते. म्हणजे मला असं टेन्शन राहत नाही की हा काय खातोय काय नाही. आणि हे मी ना साखरेऐवजी गूळ वापरलं यामध्ये आणि कलरसाठी मी यामध्ये बीटरूट घातलेला आहे, त्यामुळे याला कलरही छान आलेला आहे आणि स्वीटनेस पण मी एक हेल्दी ऑप्शनमध्ये वापरले.
जेवण वगैरे झाल्यानंतर मीही जेवण वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर आहे ना माझी इथं थोडीफार कामं पडलेली होती. तर दिवाळीचं काही जे डेकोरेशनचं सामान आहे ना ते असंच एका बॅगमध्ये मी भरून ठेवून दिलेलं होतं आणि म्हटलं ठीक आहे गावावरून आल्यानंतर ते आवरूयात. तर तेच इथं आता आवरायला घेते आणि सोबतच जे काही ड्रॉवर आहे ना हा सुद्धा मला आवरून घ्यायचा होता, कारण की यामध्ये ना आपण कितीही काय म्हणा ऑर्गनाईज ठेवायचा प्रयत्न करतो, पण एक वस्तू काढायची गेली ना तर बाकीचं डिस्टर्ब होतच. यावर्षी मी नवीन काही तोरणं वगैरे घेऊन आलेले होते, तेच आता मी काढून एका बॉक्समध्ये ठेवून देते, कारण की हे इतके सुंदर तोरण आहे ना की मला आता असं वाटत नाही की यांना खराब करावं म्हणून. म्हणून मी यांना आहे ना आता एका बॉक्समध्ये ठेवून देते. आणि हा जो काही बॉक्स आहे ना हा केकचा बॉक्स आहे, म्हणजे ज्यामध्ये आम्ही केक आणला होता ना तो बॉक्स मी फेकला नाही, त्याचाच एक ऑर्गनायझर म्हणून वापर करते. तर मी शक्यतो असंच करते, एखादे बॉक्स वगैरे आले का जे की चांगल्या क्वालिटीमध्ये असेल त्याचा मी घरामध्ये ऑर्गनायझर म्हणून वापर करते. पण जर काही बॉक्स असे असतात ना त्यामधून वास येतो, कुबट वास, आणि त्यामुळे ना खूप जास्त जे झुरळ वगैरे असतात ना ते अट्रॅक्ट होतात. असे बॉक्स मी माझ्या घरामध्ये अजिबात वापरायला काढतच नाही, तर डायरेक्ट मी डस्टबिनमध्ये टाकून देत असते. तर हा केकचा बॉक्स जरा ठीक होता म्हणून मी तो वापरायला घेऊन टाकला. आणि त्यासोबतच दिवाळीची जी काही डेकोरेशन होती जसे की दिवे वगैरे ते सुद्धा आता मी इथे ऑर्गनाईज करून घेत आहे. तसं यावर्षी मी मातीचे दिवे काही घेतले नाही जास्त, म्हणजे घेतलीच नाही काही, थोडीफार होती जी मी ते वॅक्सचे दिवे असतात ते घेतले. त्यानंतर मग ते इलेक्ट्रिक दिवे असतात ते घेतले होते. आणि जे काही जिथं गरजेचे आहे दिवे लावायचे तेलाचे, त्यासाठी मी माझ्याकडे जे काही तेलाचे म्हणजे पितळाचे जे दिवे आहेत ना तेच वापरले. म्हणून मी असं काही मातीचे यावर्षी काही दिवे घेतले नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ आहे आणि प्रत्येक वेळेस त्याला मॉनिटर करणं काही आपल्याकडून शक्य होत नाही. कसं की एक सेकंदासाठी जर नजर हटी ना तर दुर्घटना घडतच असते. म्हणून यावेळेस ना मी पूर्ण घरामध्ये ना LEDचे ते इलेक्ट्रिक दिवे असतात ना ते लावले होते आणि फ्रंट डोअरवरती मी ते वॅक्सचे दिवे लावले होते आणि देवापाशी मी माझे जे काही पितळी दिवे असते तेच लावलेले होते. तर असं काही वेगळा खर्च मी यावर्षी केलेला नाहीये. आता पुढच्या वर्षी प्रथम थोडाफार तरी मॅच्युअर होईल, त्याला समजायला लागेल, त्यामुळे पुढच्या वर्षी बघूयात, पण यावर्षी काही झालं नाही. दुपारी त्याला झोपवून घेतलं होतं आणि मीही थोडंसं माझं काम आवरून घेतलं होतं एडिटिंगचं वगैरे. आणि परत संध्याकाळी आता 5 वाजता मी सगळे जे काही कपडे वाळवण्यासाठी टाकलेले होते ना ते सगळे बेडरूममध्ये घेऊन आले आणि आता यांच्या घड्या वगैरे घालून ठेवते. आता हा जो बेडशीट आहे ना हा माझा खूप फेवरेट बेडशीट आहे, पण हा व्हाईट आहे ना त्यामुळे मला खूप टेन्शन येतं की याला डाग वगैरे लागतील का काय, म्हणून आता मी याला काढून ठेवून दिलाय. तर हा बेडशीट आता मी जास्त काही फ्रिक्वेंटली वापरणार नाही, ओकेजनलीच वापरेल. छानपैकी कपडेही लावून घेतले आणि कपडे लावून घेतले ना तर घरातलं आहे ना असं खूप मोठं काम झालंय असं वाटतं, कारण की कपडे जर पडलेले दिसले ना तर असं वाटतं किती पसारा आहे. म्हणून आज मी पहिले लागल्या हातीनं घड्या घालून घेतलेल्या आहे कपड्यांच्या आणि त्याच्या त्याच्या ठिकाणी ठेवून दिल्या. आता सगळ्याच लोकांना सगळेच काम करायला आवडतात असं काहीच नाहीये. त्यातनंच हा आहे. भाज्या निवडायचं म्हटलं तर मला सगळ्यात जास्त कंटाळा येतो. मला अजिबात आवडत नाही हे काम. पण नशिबात ते येतच. आता तेच झालंय. आता मला नाही करावं वाटत, पण आता मिस्टरांना ही भाजी आवडते म्हणून आवर्जून मला ही घेऊन यावी लागली, कारण की त्यांचा हट्ट होता यावेळेस. आणि ही इथं कांद्याची पात मी इथं क्लीन करून घेत आहे. आणि ही कांद्याची पात आहे ना, मला स्वच्छ करायला काय, मला बनवायला सुद्धा आवडत नाही. म्हणजे एखादी वस्तू असते ना जी आपल्याला अजिबात आवडत नाही, त्यातूनच ही कांद्याची पात आहे. मला म्हणजे माझ्या प्रेग्नेन्सीपासून आहे ना मला एक घीण बसलेली आहे या भाजीची. मला वास सुद्धा सहन होत नाही. पण काय करावं, कोणासाठी तरी आपल्याला काहीतरी करावंच लागतं. बरं असू द्या, पण आता आपल्याला आलंय तर करावंच लागणार आहे. पण त्यातही आपण गृहिणी काही ना काही कुरापत नक्कीच करू शकतो. आता बोर काम असले तर त्याला इंटरेस्टिंग करण्यासाठी ना मी इथे ना ही जी भाजी ना ही स्पेशली ना चाकूच्या ऐवजी कैचीने साफ करते. म्हणजे असं याला कट करताना सुद्धा मला असं वाटतं की वा आपण कुठला तरी हेअर कट करतोय की काय काय माहिती. म्हणून मी काय करते, चाकूच्या ऐवजी ना कैची घेते आणि त्याच्याने जे काही मागचे जे एंड आहेत ना ते कट करून घेते आणि छान अशी ही क्लीन करून घेत असते. आणि खरंच खूप छान क्लीन होते बरं का. तुम्हाला चाकूची गरज सुद्धा पडणार नाही. फक्त जी फायनल चॉपिंग असते त्यासाठीच आपल्याला चाकूची गरज पडेल, नाहीतर हे तुम्ही कैचीने करायला गेलात ना तर खूप इझिली क्लीन होऊन जाते. आणि त्यामुळं मला हे कुठं हे बोर वाटत नाही आणि पटकन सुद्धा होऊन जाते. आता हेच बघा किती सुंदर आणि क्लीन झाली ना. आता हे बघून मला असं वाटतं की याला आयुष्यभरासाठी असंच फ्रीजर ठेवा की काय, इतकी छान ही स्वच्छ झाली. बरं ठीक आहे, असो. आता त्यानंतर आहे ना संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झालेली होती आणि आज आहे ना मी विचार केला की आपण चाऊमिन वगैरे बनवूयात. माझ्याकडे बऱ्याच दिवसापासून ते नूडल्सचं पॅकेट आहे ना ते घरामध्ये पडून होतं आणि आज मला ते दिसलं, म्हणजे डबे जेव्हा मी चेक केले त्यावेळेस दिसलं, तर म्हटलं आता चला आता हे एक्सपायर होण्याऐवजी ना आपण ते आधी हे बनवून संपवून टाकूयात. तर त्यामुळेच मी आज चाऊमिन बनवत आहे. तर मिस्टरांना आवडतं का नाही काय माहिती, पण आज वेगळं बनवते तर I think so ते सरप्राईज तर होतीलच. त्यामुळे मग इथं कटिंग चॉपिंग वगैरे मी करून घेत आहे. नूडल्स बनवायचं म्हटलं ना तर अजिबात टाइम वेस्ट नाही आहे, पण ते भाज्या जर चिरायच्या म्हटलं ना त्याला खूप जास्त टाइम लागतो. मी मस्तपैकी असा भाज्या वगैरे चिरून घेतला आणि त्याचा जो कचरा होता ना तोही इथं साफ वगैरे करून घेतला. तर असंच काही आज एकदम साधं सिंपल मी डिनर बनवलेलं होतं. आता बघूयात खाणाऱ्यांनी खायला तर पाहिजे. तसं मला तर खूप आवडतात म्हणून मी एन्जॉय करते. तर एवढ्या भाज्या मी यामध्ये कट करून घेतल्या छान अशा. आणि जी अद्रक लसणाची पेस्ट असते ना, म्हणजे ते बारीक चॉप करतात, पण मी इथं डायरेक्ट मिक्सरलाच वापरून घेतलेलं आहे. तुम्हाला मी पुढे दाखवते सुद्धा, खूप छान चाऊमिन झालेले आहेत. फायनल रिझल्ट तुम्हाला दाखवते, पण आजचा व्लॉग आहे ना आपण इथेच थांबूया, कारण की खूप मोठा व्लॉग झालाय. चला तर मग भेटूयात अजून एका इंटरेस्टिंग नवीन व्लॉगसह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया मंडळी. Bye bye.